विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या प्रचार सभेमध्ये आपल्या तालुक्याचे लोकनेते आदरणीय बंडू काकांच्या प्रचारासाठी पिंपळगाव ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात जे स्वागत केलं त्याबद्दल पिंपळगाव ग्रामस्थांचं बारा बलुतेदार मित्र मंडळाच्या वतीने आम्ही हार्दिक आभार व्यक्त करतो. मित्रांनो, या गावात प्रवेश केल्या केल्या छत्रपती शिवाजी महाराजांसमोर जे नारळ वाढवलं ते पावन झालं. त्यानंतर भगवान वीर वीर एकलव्य महाराजांसमोर जे नारळ वाढवलं ते पण पावन झालं. त्यानंतर आपण भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दर्शन घेतलं. काकांनी गेल्या पाच वर्षामध्ये सर्व जाती धर्माच्या पंथाच्या लोकांना एकत्र करत एक नवा समतेचा संदेश या तालुक्यात रुजवण्याचं काम केलं आणि गेल्या काही दिवसापासून जाती जातीत भेदभाव निर्माण करून, जातीवाद निर्माण करून आणि खोटं हिंदुत्वाचं गाजर दाखवून जनतेला दिशाभूल करण्याचं काम ह्या निवडणुकीत सुरू झालेलं आहे. मित्रांनो, आताच दादांनी या ठिकाणी काही मागण्या केल्या, त्यामध्ये महत्त्वाचा विषय पाणी प्रश्नाचा आहे. आम्ही या गावात वांजूळ पाणी संघर्ष समितीच्या माध्यमातून जलजागृती यात्रेसाठी आलो, त्यावेळेस देखील आम्ही हा मुद्दा मांडला होता की ह्या गावाचं पुनर्वैभव प्राप्त करायचं असेल तर नारपारच्या माध्यमातून आपल्याला मोठ्या प्रमाणावर गिरणा खोऱ्यात पाणी आणावं लागेल, त्याशिवाय गिरणा खोरं सुजलाम सुफलाम होऊ शकत नाही. आज त्याच विषयावर महत्वाची गोष्ट, महत्वाची मेघ तुम्हाला सांगण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. गेल्या अनेक दिवसापासून नारपार आम्ही केलं, नारपारची टेंडर नोटीस प्रसिद्ध केली, अशा जाहिराती, फलकबाजी, बॅनरबाजी, वचनपूर्ती सोहळे आणि नागरी सत्कार सोहळे करून घेतले जात आहेत. दोन हजार चार ची निवडणूक बघा, दोन हजार नऊ ची निवडणूक बघा, दोन हजार चौदा ची निवडणूक बघा, दोन हजार एकोणावीस ची निवडणूक बघा, या चार निवडणुकांमध्ये कधी नारपारचा विषय काढला गेला होता का? मी आपल्याला विचारतोय, कोणी काढला होता? या ज्या उमेदवारांनी आज नारपारचं श्रेय घेण्याचा प्रयत्न चालवलेला आहे त्यांनी कायमस्वरूपी नारपारची टिंगल टवाळी करण्याचं काम केलेलं आहे. नारपारचं खरं श्रेय जर असेल तर ते आदरणीय टी आर अण्णा पवार साहेबांचं आहे.
कर्मवीर भाऊसाहेब हिरे साहेबांनी अभियंता शिरोमणी सर विश्वेश्वरय्यांच्या माध्यमातून नारपारचा प्रकल्प होऊ शकतो असं प्रेझेंटेशन पंडित जवाहरलाल नेहरूंकडे केलं होतं. त्यानंतर त्या गोष्टीला जर कोणी हात घातला असेल तो अण्णांनी घातला आणि म्हणून आज हे नारपारचा प्रश्न पुढे आलेला आहे. नारपारच्या माध्यमातून नारपार अंबिका औरंगा तानमान या केमच्या डोंगरात उगम पावणाऱ्या पश्चिम वाहिनी नद्यांचं पाणी डॉक्टर माधवराव चितळे समितीच्या अहवालानुसार पन्नास टीएमसी पाणी आपल्या गिरणा खोऱ्यात वळवता येऊ शकतं. त्यावर अनेक वर्ष शासनाकडे पाठपुरावा चालला. राष्ट्रीय जल आयोगाची कडे त्याबाबत अहवाल सादर झाले आणि जल आयोगाने, केंद्रीय जल आयोगाने या संदर्भात एक अहवाल तयार केला आणि त्यांच्या म्हणण्यानुसार पश्चिम वाहिनी नद्यांचं पाणी प्रवाही वळण योजनेद्वारे आणि काही अंशी लिफ्ट वळण योजनेद्वारे आपण गिरणा खोऱ्यात वळवू शकतो. आणि ते किती तर बत्तीस टीएमसी पाणी हे गिरणा खोऱ्यात वळवता येऊ शकतं. मांजरापाडा आंदोलन उभं राहिलं. मांजरापाडा एक आपल्या हक्काचं. आज जर मांजरापाडा एक प्रकल्प पूर्ण झालेला असता तर नार पार अंबिका औरंगा तान मानचं पाणी हे आपण मोठ्या प्रमाणावर आताच एक दोन वर्षात वर्ग करू शकलेलो असतो. परंतु त्या काळात आपली राजकीय इच्छाशक्ती, आपले लोकप्रतिनिधी पूर्णतः अपयशी ठरले, त्यामुळे मांजरापाड्याचा विषय पेंडिंग राहिला आणि आजही आपल्याला पाण्यापासून वंचित राहावं लागत आहे. आज मांजरापाडा गोदावरी खोऱ्यात वळवण्यात आला, पण नारपारचा विषय गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये घेण्याचं धाडस सन्माननीय पालकमंत्री महोदयांनी केलं नाही आणि त्याचा परिणाम आज आपल्याला भोगावा लागतो आहे की त्यांनी त्यावेळेची टिंगलटवाळी केली होती, त्यावेळेस नारपार आरपार करू, नारपार बाबत त्यांनी ज्या वल्गना केल्या होत्या त्याचा परिणाम की गेल्या काही वर्षामध्ये नारपारच्या विषयात अनेक गोष्टी या खूप दिरंगाईने झाल्या आणि अतिशय कमी खर्चात होणारा प्रोजेक्ट आज साडेसात हजार कोटीपर्यंत गेला. मित्रांनो, आज दहा पॉईंट छप्पन्न टीएमसी पाणी देण्याचं शासनाने निर्धारित केलं. वस्तुस्थिती अशी आहे, दिंडोरीचे खासदार आदरणीय भगरे सरांनी लोकसभेमध्ये एक प्रश्न विचारला होता आणि त्या प्रश्नाला केंद्रीय जलसंपदा मंत्र्यांनी उत्तर देताना सांगितलं की आम्ही नारपारला मंजुरी देऊ शकत नाही, तो अव्यवहार्य प्रकल्प आहे आणि नारपारच्या प्रकल्पाला त्यांनी मंजुरी देण्यास नकार लोकसभेत दिलेला आहे. या गोष्टीची माहिती आमच्यापर्यंत आली. आम्ही सर्वांनी मालेगाव शहरात आंदोलन केलं. त्यानंतर जळगाव जिल्ह्यात आंदोलन सुरू झालं, कल्याण डोंबिवलीमध्ये आंदोलन सुरू झालं आणि लोकसभेच्या निवडणुकीत नारपारचा विषय जसा गाजला, मनमाड इंदोर रेल्वेचा जसा विषय गाजला, त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपल्याला नुकसान होऊ शकतं याची भीती वाटल्यामुळे सरकारने कुठेतरी यावर पावलं उचलायला सुरुवात केली. दोन हजार बावीस ला सन्माननीय उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं की नारपारचं पाणी आम्ही पूर्व पूर्ववाहिनी करू. दोन हजार तेवीस ला आश्वासन दिलं होतं नारपारचं पाणी आम्ही पूर्ववाहिनी करू आणि केंद्रीय मंत्र्यांनी याला विरोध केला. त्यामुळे कुठेतरी राजकीय नेरेटिव्ह सेट करण्यासाठी नारपारचा तातडीने वैनगंगा पैनगंगाच्या फायलीमध्ये नारपारची मंजुरी राज्यपाल महोदयांकडून घेण्यात आली. राज्यपाल महोदयांनी या या प्रकल्पाला मंजुरी दिली, आम्ही त्याचं स्वागत करतो, परंतु वस्तुस्थिती आपल्या पुढे मांडू इच्छितो. काल परवा ज्या नगरी सत्कार सोहळ्यात पालकमंत्री महोदयांनी सांगितलं की नारपारचं पाणी म्हणजे आता मिळतं पाणी ते चनकापूरच्या पाच पट आहे आणि अर्धा गिरणा डॅम आहे. मित्रांनो, जेव्हा अण्णांनी हा प्रकल्पाची मागणी केली होती त्यावेळेस चनकापूर मधून या पाटस्थळाला कमीत कमी तीन रोटेशन पिण्या शेती सिंचनासाठी मिळत होते. आज एक रोटेशन मिळतं का? मी आज या पाटाजवळ शेती घेतल्यानंतर मलाही अनुभव आहे. रात्री हे दोन दोन वाजता मला तिथे भेटतात पाटावर, पाट राखायला हे सगळे बिचारे फिरत राहतात रात्र रात्रभर. मागच्या वर्षी तर पाटाचं पाणी, आपल्या हक्काचं पाणी गिरणा नदीत सोडून देण्यात आलं आणि आपल्याला पाणी प्यायला मिळालं नाही. वस्तुस्थिती आहे का नाही?
आज ते म्हणतात चनकापूरच्या चार पट आमचं पाणी मंजूर झालं. मित्रांनो, आज मालेगाव महानगरपालिकेचं चनकापूरवरचं रिझर्वेशन पंधराशे एमसीएफटीच्या जवळपासचं झालेलं आहे. येणाऱ्या काळात मालेगाव शहराची वाढती लोकसंख्या, दाभाडीचं वाढलेलं लोक रिझर्वेशन, त्याचबरोबर मालेगाव तालुक्याच्या इतर ग्रामपंचायतींच्या पाणी पुरवठा योजनांचा असलेला भार, येणाऱ्या काळात अजंग एम I D सीचा भार, या सगळ्या गोष्टींचा विचार करता कमीत कमी चार ते पाच टीएमसी पाणी फक्त नागरीकरण आणि औद्योगिकरणासाठी लागणार आहे. आणि हा प्रकल्प पूर्ण होतो चनकापूर धरण शंभर टक्के पिण्याच्या पाण्यासाठी रिझर्वेशन होणार आहे. अशा परिस्थितीत चार चनकापूरचा विचार करून जर तुम्ही थांबला तर मला वाटतं येणारा काळ आपल्या येणाऱ्या पिढ्या आपल्याला माफ करू शकत नाही. दुसरी महत्वाची गोष्ट मी आपल्याला सांगतो, मंजुरी दिली आम्ही त्याचं स्वागत करतो, टेंडर काढलं त्याचंही स्वागत करतो, परंतु महाराष्ट्र सरकारवर आठ लाख कोटी रुपयाचं कर्ज आज रोजी आहे. त्यात अनेक लोकलुभावण्य योजना दरवर्षी सादर केल्या जातात आणि जलसंपदा विभागाचं राज्याचं बजेट आहे सात ते आठ हजार कोटी रुपयाचं. या प्रकल्पाला प्रतिवर्षी कमीत कमी पंधराशे ते दोन हजार कोटी रुपयाचा निधी उपलब्ध झाला नाही तर हा प्रकल्प वेळेत पूर्ण होऊ शकत नाही. आणि या प्रकल्पाची प्रतिवर्षी वीस टक्के प्रकल्पाच्या रकमेमध्ये वाढ होणार आहे आणि ती वाढ साधी सुधी नाही तर बाराशे ते पंधराशे कोटी रुपये दरवर्षी वाढ होणार आहे. मला सांगा, एक तीनशे चारशे कोटी रुपयाचा मांजरापाडा प्रकल्प मंजूर करून तो पूर्ण करण्यासाठी आपल्याला चौदा वर्ष झाली, अजूनपर्यंत मांजरापाडा प्रकल्पाला मान्यता मिळत नाही. तर नारपारच्या प्रकल्पाला आर्थिक तरतुदी अभावी हे काम पूर्ण होईल का, हा प्रश्न मी सन्मान्य पालकमंत्री महोदयांना विचारू इच्छितो. या ठिकाणी मी आवाहन करू इच्छितो, आदरणीय अण्णांच्या या गावातून मी त्यांना आवाहन करू इच्छितो, आपण वारंवार अण्णांचं स्वप्न पूर्ण करण्याचा संकल्प करतात, तर मी या ठिकाणून आपल्याला आवाहन करू इच्छितो की महाराष्ट्र शासनाने कॅबिनेटमध्ये अर्थ विभागाची जी टिप्पणी मंजूर केलेली आहे निधी वर्ग करण्याची, ती टिप्पणी मालेगाव तालुक्याच्या जनतेपुढे सादर करावी, अन्यथा मालेगाव तालुक्याच्या जनतेला सुजलाम सुफलामचे जे स्वप्न आपण दाखवतात त्या भूलतापांना मालेगावची जनता भूलतापांना बळी पडणार नाही, असं आवाहन मी या मालेगाव तालुक्याच्या जनतेच्या वतीने सन्माननीय पालकमंत्री महोदयांना करू इच्छितो. मित्रांनो, जोपर्यंत अर्थ खातं आपली आर्थिक मंजुरीची टिपणी मंजूर करत नाही, जोपर्यंत या प्रकल्पाच्या हेडवर निधी देत नाही तोपर्यंत कितीही टेंडर काढा हे काम पूर्ण होऊ शकत नाही. ही वस्तुस्थिती तुम्ही लक्षात घ्या. आज नाशिक जिल्ह्याच्या नऊशे कोटी रुपये ठेकेदारांचे देणे बाकी आहेत. येणाऱ्या काळात शेतकरी आत्महत्येप्रमाणे ठेकेदार आत्महत्या करतील तेव्हा हा प्रकल्प पूर्ण होऊ शकेल का हे आपण सांगा. याची आपण वस्तुस्थिती लक्षात घ्या. कोणत्याही भूलथापांना बळी पडू नका. गेल्या काळात जिल्हा बँकेचा विषय सन्माननीय पालकमंत्री मोठ्या आविर्भावात घेतात. दहा वर्षापासून ही जिल्हा बँक आजारी पडलेली आहे. साहेबांकडे सहकार खातं होतं, साहेबांकडे नंतर ग्रामविकास राज्यमंत्री होतं, साहेबांकडे नंतर कृषी खातं होतं. शेतकऱ्याशी डायरेक्ट नाळ असलेली जिल्हा बँक, ही जिल्हा बँक वाचवण्यासाठी त्यांनी किती प्रयत्न केले. नागपूरची जिल्हा बँक असेल, पुण्याची जिल्हा बँक असेल, इतर काही जिल्हा बँक असतील, या सर्व जिल्हा बँकांना शासनाने विशेष निधी देऊन त्या ऊर्जित अवस्थेत आणण्यासाठी प्रयत्न केला. मग नाशिक जिल्ह्याची जिल्हा बँकेला सापत्न वागणूक का दिली जाते हा माझा प्रश्न सन्माननीय पालकमंत्री महोदयांना या पिंपळगावातून आहे. आज या ठिकाणी अण्णासाहेब उपस्थित आहेत. एक नेते गेल्या काही दिवसापासून तालुक्यात सांगतात की आमच्या माध्यमातून तालुक्याचा मोठा विकास झाला. आम्ही मान्य करतो की कर्मवीर भाऊसाहेब हिरे साहेब असतील, पुष्पाताई असतील, काही दादा असतील, यांनी या ठिकाणी काही गोष्टी केल्या. परंतु अण्णा मराठा विद्या प्रसारक संस्थेचे दुसऱ्यांदा संचालक झालेले आहेत. या तालुक्यात, नाशिक जिल्ह्यात मालेगाव हे नाशिक शहरानंतरचं महत्वाचं दुसरं शहर आहे. या पंधरा तालुक्यांमधलं नाशिकला जेवढं महत्व दिलं जातं तेवढं महत्व मालेगावला का दिलं जात नाही? नाशकात चार चार मेडिकल कॉलेज, ज्या महात्मा गांधी विद्या मंदिरला मालेगाव शहराला कायापलट करण्यासारखी जी परिस्थिती होती त्यावेळेस डेंटल कॉलेज नाशिकला, मग मालेगावात ते का निर्माण केलं गेलं नाही हा देखील आमचा प्रश्न या ठिकाणी आहे. शहराचा विकास, या तालुक्याचा विकास जर कोणाला करायचा असेल तो खऱ्या अर्थानं मातीत काम करणारा, सर्वसामान्यांच्या हितासाठी लढणारा कार्यकर्ता करू शकतो. याची वस्तुस्थितीची जाण आपण सर्वांनी ठेवली पाहिजे. गेल्या काळात या गावातले अनेक ठेवीदारांचे पैसे महाराष्ट्र बँकेत अडकले होते.
त्यांची जशी अवस्था झाली होती आम्ही त्याचे साक्षीदार आहोत. संदीप दादा किती वेळा आंदोलन केलं हे आपण बघितलं. तेव्हा मंत्री महोदयांनी का साथ दिले नाही हा देखील माझा प्रश्न त्यांना. शहरात विकास केला, विकास गंगा आणली. अहो हा कसला विकास? आजनपासून पिंपळगावकडे येताना एक रस्ता बघितला. तीन वर्षापूर्वी त्या रस्त्याचं एक डांबरीकरण झालं होतं, छोटा पॅचचं एक किलोमीटरचं. आज तो पुरा रस्ता खोदून नवीन रस्ता टाकला. हे असंच काम चाललेलं आहे. कमिशन कुठे मिळतं तेवढं बघायचं आणि ते काम करायचं. तालुक्यात सत्तर टक्के रस्ते वीस वर्षात चौथ्यांदा पाचव्यांदा डांबरीकरण होत आहेत. माननीय नितीन गडकरी साहेब सांगतात की एक डांबरीकरण झालेला रस्ता पंधरा वर्ष टिकला पाहिजे. इथे चार वर्ष रस्ते टिकत नाही. हा कसला विकास? सिमेंट रस्त्यांच्या बाबतीत बोललं जातं, आम्ही सिमेंटचे रस्ते करत आहोत. अहो सिमेंटचे रस्ते असे केले, उदाहरण देतो, सन्माननीय राजूभैया साहेबांच्या घरापासून ते आदोंद्या बाबाचा रस्ता बघा. दोन वर्षापूर्वी झालेला रस्ता आज असा झाला. त्या रस्त्याच्या मध्येच तडा गेला, तो रडा तडा बुजण्याला डांबरीकरण करावं लागलं वरून पॅचवर. तीन वर्ष दीड वर्षापूर्वी झालेला रस्ता टेरे फाटा ते गवती बंगल्याचा आतापर्यंत चार वेळा त्याची दुरुस्ती झाली. बारा बंगल्याचा रस्ता बघा. सिमेंट रस्त्यांचे इतके उदाहरणं देऊ शकतो. मी सन्माननीय पालकमंत्री महोदयांना सांगू इच्छितो की या मालेगाव तालुक्यातले आणि या शहरातले सगळ्या सिमेंट रस्त्यांचं ऑडिट I I टीच्या एखाद्या इंजिनियरकडनं करा. मला मला विश्वास आहे की या रस्त्यांची गुणवत्ता ही तीस टक्क्यापेक्षा चांगली नसेल, हा विश्वास मला या ठिकाणी. भुयारी गटरच्या कामात भ्रष्टाचार. मी मागे दोन तीन गावांमध्ये आलो, तिथे एक फुटाचे पाईप छोट्या गावांमध्ये. आमच्या मालेगाव शहरात तर सहा इंचाचा पाईप, सहा इंचाच्या पाईपामधून भुयारी गटर, काम कितीचं? पाचशे कोटी रुपयाचं. अशा प्रकारे फक्त भ्रष्टाचाराचं काम. मित्रांनो, आपण स्वतः ग्रामीण भागात राहतो. गेल्या काळापासून प्रशासकीय दबाव तंत्राचा वापर कसा केला जातो याचं आपण उदाहरण बघा.
या ठिकाणी तहसीलदार का टिकत नाही, या ठिकाणी बीडीओ का टिकत नाही, याचं अवलोकन आपण करा. आता लाडकी बहिणीचा पण विषय काका दादांनी काढला. सांगितलं जात आहे की लाडकी बहिणीचा पगार आम्ही जर निवडून आलो नाही तर बंद होई जाईल, आम्ही म्हणू नाही तर पगार चालणार नाही. अरे कोणाची हिंमत आहे या तालुक्यात त्या लाडक्या बहिणीचे पगार बंद करायची? एखाद्याने हिंमत करून बघावी. मालेगावचं तहसील कार्यालय आम्ही ठेवणारच नाही. काकांचा आणि आमचा विषय झालाय की कोणत्याही परिस्थितीत जो सर्वसामान्य कार्यकर्ता आमच्यासाठी रस्त्यावर उतरेल, या परिवर्तनाच्या लढाईत साक्षीदार होईल, त्याच्यावर जर काही अंश अंशी जरी हल्ला करण्याचा किंवा त्याला दमदाटी करण्याचा प्रयत्न केला तर जशास तसं उत्तर देण्यासाठी आम्ही सर्वजण सज्ज आहोत आणि प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात येणारी दादागिरी मोडीत काढली जाईल. काही दिवसापासून इतके घाबरलेत की पोलीस बळाचा वापर करून आमच्या काही कार्यकर्त्यांना नोटिसा देण्यात आल्या. निवडणूक अजून पंधरा दिवस आहे. अरे काय चाललंय? मला वाटतं दोन हजार चार ला पण अशीच परिस्थिती निर्माण झाली होती. परिवर्तनाचं वारं जेव्हा दिसायला लागलं होतं, जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद जेव्हा दिसायला लागला होता, त्यावेळेस तत्कालीन लोकनेत्यांनी, तत्कालीन मंत्री महोदयांनी अशाच प्रकारे प्रशासनाच्या दबावाचा वापर केला होता. परंतु या दबावाला बळी न पडता आपल्याला परिवर्तनाचे साक्षीदार व्हायचं आहे, आपल्याला या परिवर्तनाची मोड बांधायची आहे आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने पुन्हा एकदा मालेगाव तालुक्यात जनतेच्या हितासाठी परिवर्तन घडवून आणायचं आहे. येणाऱ्या काळात पुन्हा संधी मिळाल्यास आपल्यापुढे पुनश्च एकदा भ्रष्टाचार आणि या दादागिरीचा बुरखा पडण्यासाठी मी उभा राहील. आता वेळेअभावी माझं भाषण संपवतो. आपण मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद निखिल दादा. यानंतर.